आपल्याला माणूस म्हणून जगायचंय की मशीन म्हणून जगायचं हे आपल्याला प्रत्येकाने ठरवायला पाहिजे. कारण की शहरात राहून कदाचित आपण चार पैसे जास्त कमवू, पण तेथील अस्वच्छता, प्रदूषण, घाणेरडेपणा, असुरक्षितता याचा त्रास आहेच. आणि गावाला राहून आपण कदाचित कमी पैसे कमवू, पण येथील शुद्ध हवा, शुद्ध अन्न आणि शुद्ध पाणी याचा देखील आपल्याला बेनिफिट आहे. म्हणजे दररोज जेव्हा मी आमच्या लिलीला फिरायला घेऊन येतो तेव्हा हे पाठीमागे पसरलेलं कण्हेर धरण आणि लांबच लांब पसरलेला सह्याद्री बघणं हे डोळ्याचं पारणं फिटल्यासारखे आणि याच्यासाठी केला होता अट्टहास हे आपल्याला कळतं. आमचे गुरु नेहमी म्हणतात की जेव्हा आपण निसर्गाच्या खूप जवळ जातो तेव्हा आपल्याला येणारा जो प्युअर ऑक्सिजन असतो त्यामुळे आपण आपल्याबद्दल डीप विचार करायला खूप भाग पडतो स्वतःला. आणि मी हे अनुभवतोय जेव्हापासून मी गावाला राहायला लागलो. मुळात सुसूत्रता येते आणि मी हे सगळं कशासाठी करतोय, का करतोय हे लक्षात येतं. आपल्या सगळ्यांची इच्छा असो किंवा इच्छा नसो, येत्या काही वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना गावची वाट धरावीच लागणार आहे. कारण ज्याप्रमाणे शहरं बदलत आहेत त्याप्रमाणे आपल्या लायकीची राहण्याची शहरं राहणार नाही आहेत. इतकी घाण होणार आहे, इतकं प्रदूषण होणार आहे की आपल्याला गावाकडे यायलाच लागणार आहे. त्यामुळे त्याची तयारी कदाचित आत्तापासूनच करूया. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.